नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
की या चळवळीच्या वतीनं मस एक महत्त्वाचा मुद्दा म्हणून सहावा मुद्दा यातला हा आहे की सर्व प्रसार माध्यमं, मग ती इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असो, वृत्तपत्र मीडिया असो, की आज सामाजिक व्हॉट्सॲप, यूट्यूब, इंस्टाग्राम, यक्स सारखी समाज माध्यम असो, या सर्वांच्या सामूहिक प्रयत्नातून आपल्याला हे स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून पहिलं पाऊल म्हणून नूतन भारत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यांच्यासोबत सोबत विदर्भ साहित्य संघ नागपूर, नागपूर महानगरपालिका, महाराष्ट्र राज्याचा शालेय शिक्षण विभाग नागपूर विभाग नागपूर आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मराठी विषय शिकवणाऱ्या शिक्षकांचा महासंघ मिळून आम्ही हे राज्यस्तरीय, याचं नाव छान आहे, राज्यस्तरीय मराठी भाषाप्रेमी, याला असं कुठलंच बंधन नाही, मराठी भाषेवर प्रेम करणारे सर्वजण सोबत शैक्षणिक दृष्टिकोन आम्ही सोबत ठेवत असल्यामुळे मराठी भाषाप्रेमी शैक्षणिक साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, नागपूर इथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आम्ही करीत आहोत. या संपूर्ण संमेलनाकरिता मी माझ्यावर बक्षी सरांनी अध्यक्ष म्हणून जबाबदारी सोपवली. मी अध्यक्ष म्हणून आणि संपूर्ण आयोजन समितीच्या वतीनं आपणा सर्वांना अशी विनंती करतो की आपण या संपूर्ण संमेलनाला उपस्थित राहावं. या संपूर्ण संमेलनामध्ये जी काय सत्र होणार आहेत त्या सर्व सत्रांना योग्य तो न्याय आणि प्रसिद्धी आपल्या प्रसारमाध्यमांच्या द्वारा द्यावी अशी मी आपणास विनंतीही करतो. माननीय नितीनजी गडकरी, केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री यांच्या हस्ते या सोहळ्याचा उद्घाटन सोहळा दिनांक बारा जानेवारी रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता व्हावयाचा आहे. तत्पूर्वी रेशीमबाग येथील डॉक्टर हेडगेवारजी स्मृती स्थळापासून तो सुरेश भट सभागृहापर्यंत ग्रंथदिंडीचं आयोजन.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.